विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय चुकला असं म्हणत धर्मराज काडादी यांनी पराभवास स्वतःलाच जबाबदार धरलं.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवलेल्या धर्मराज काडादी यांना दारुण पराभवाचा सामना करावा लागला. निवडणूक निकालानंतर त्यांनी कृषी प्रदर्शन पत्रकार परिषदेत प्रथमच पत्रकारांशी संवाद साधला. निवडणूक लढवण्याचा निर्णय माझा स्वतःचा होता, हा निर्णय चुकल्याची कबुली त्यांनी दिली. पराभवाला मी स्वतः जबाबदार असून निवडणूक डावपेच आखण्यात कमी पडलो, असंही धर्मराज काडादी म्हणाले.
मी त्याचा अभ्यास केलेला नाही. माझ्यापुरतं सांगायला गेलं तर मी जो निर्णय घेतला तो मी घेतलेला आहे अपक्ष म्हणून उभा राहायचा आणि तो कुठंतरी चुकला आहे आणि त्याची सगळी जबाबदारी माझी आहे. त्याच्यात कोणाला मी दोषी ठरवत नाही. अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्यासाठी जी यंत्रणा पाहिजे, जी पूर्वतयारी लागेल, त्यामध्ये मी कमी असताना तसा निर्णय घेतला, हे ही माझी जबाबदारी आहे आणि हे जे काही मोठं अपयश आलं आहे त्याला पूर्ण मी जबाबदार आहे. ज्या गोष्टी मी अजूनही अभ्यासच केला नाही तर त्याच्याबद्दल मी काय बोलणार.